ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा केंद्रीय विद्यालय संघटन दिवस मोठ्या उत्साहात साजरा. सदलगा येथील केंद्रीय विद्यालयात साठावा केंद्रीय विद्यालय संघटन स्थापना दिवस मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या शुभदिनानिमित्त शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम, कला व विज्ञान प्रदर्शन, शालेय जत्रा इत्यादी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्याध्यापक हेमंतकुमार चव्हाण व इतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आले. शाळेतील लहान मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. दुपारी बारा वाजता शाळेच्या जत्रेचं उद्घाटन मुख्याध्यापकांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी पाणीपुरी, पावभाजी, सँडविच, ज्यूस, चहा, कोल्ड कॉफी, समोसा, मठ्ठा, गोबी मंचुरी, स्टेशनरी इत्यादी विविध वस्तूंचे वीस स्टॉल लावले होते. या कार्यक्रमात पालकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला होता. शासकीय माध्यमिक विद्यालय सदलगा व पी you see महाविद्यालय सदलगा येथील विद्यार्थ्यांनीही या जत्रेत सहभाग घेतला. यावेळी मुख्याध्यापक हेमंतकुमार चव्हाण यांनी मुलांना व्यवसाय व व्यवहार समजावा हा या कार्यक्रमाचा उद्देश असल्याचे सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापकांसह शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या शेवटी के सी कुशवाह यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.